गंगापूर नगरपरिषदेसमोर घरकुलाची फसवणूक, घाणीचा विळखा व पाणीटंचाई याविरोधात रिपब्लिकन सेनेचे आंदोलन.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्यानाची संरक्षण भिंत निकृष्ट दर्जाची बांधणाऱ्या ठेकेदारावर कारवाई
निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या हरामखोर गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकलंच पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. नगर परिषद होश में आओ, नगर परिषद होश में आओ. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. खरं तर शासन म्हणतंय एकीकडे गरीबाला घर मोफत दिलं गेलं पाहिजे, परंतु नगर परिषदेचे अधिकारी चोर आहेत का खरा ठेकेदार चोर आहे हे त्यांचं त्यांना माहिती. परंतु या ठिकाणी माझ्या मायमावले माझे भाऊ आलेले आहेत असंख्य, ज्यांच्याकडून प्रत्येकी एक एक माणसाकडून 80-80 हजार रुपये प्रत्येकाकडून घेतण्यात आलेले आणि विशेष त्यांना आज रोजी घरंसुद्धा नाकारण्यात आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी बसणाऱ्या प्रशासनाला आमचा गर्भित इशारा आहे का संबंधित गुत्तेदाराला तात्काळ बोलून त्याला समज द्या अथवा त्याच्यावरती कारवाई करा, परंतु यांचे पैसे तर वापस द्याच द्या, परंतु त्यांना घरंसुद्धा तातडीनं दिले गेले पाहिजे, ही आमची रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आज मुख्य मागणी आहे.
आणि अशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यांची उद्यानाची जी संरक्षण भिंत आहे ती त्या ठेकेदारांनी अत्यंत निकृष्ट दर्जाची बांधली आहे. पावसामध्ये संपूर्ण पाणी हे त्या भिंतीच्या मधून गार्डनमध्ये गेलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण पाणी झालेलं आहे. म्हणून त्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम करणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी, नसता आमच्या ह्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही नगर परिषदेसमोर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी करू, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद.
नगरपालिकेच्या लोकांनी आमच्याकडून 80-80 हजार रुपये घेतले. ते 37 लोकांनी 80-80 हजार रुपये भरलेले.
कशाचे 80 घेतले तुमच्याकडून?
जागेचे, घरकुलाचे. तिथे घर बांधलेले ना, तर ते त्यांनी आमच्याकडून 80-80 हजार रुपये घेतले.
काय म्हणून घेतले? काय म्हणून घेतले?
घरं तुम्हाला देऊ म्हणून बनवून.
कोणा घेतले?
ते आज सॉरी राम पवार सर म्हणून, ते समर्थ मल्टीबीज कंपनीचे एजन्सी.
म्हणजे घरकुल मंजूर करण्यासाठी तुमच्याकडनं घेतले का?
हो.
बरं, मग आता तुम्हाला किती पैसे भेटले? घरकुल किती काम झालं?
काम आता त्याचं प्लास्टर वगैरे बाकी आहे, दरवाजे बाकी आहे, खिडक्या बाकी आहे, फरशी बाकी आहे, म्हणजे सगळंच काम समजा बाकीच आहे अजून, फक्त भिंती उभा आहे.
अगोदर आम्हाला पावत्या फाडायला लावल्या त्यांनी 10-10 हजारच्या, आपले खान सरांनीच ना, समर्थ मल्टीबीजवाल्यांनी 10-10 हजारच्या पावत्या भरायला लावल्या.
कोणी? कशाच्या?
घरांसाठी. घरकुल देण्यात यावं तुम्हाला असं म्हणून त्यांनी 10-10 हजारच्या पावत्या फाडल्या आणि नंतर पुन्हा परत 80-80 हजार रुपये त्यांनी आम्हाला भरायला लावले ते घरासाठी. आणि तुम्हाला दिवाळीपर्यंतच देऊ असं म्हटले ते, पण त्या घराचं काम करून पूर्ण घरकुल देऊ म्हटले, पण त्यांनी काही दिलेलंच नाही ते काम अजून.
हां, काय देऊ म्हणे? घरकुल देऊ म्हणे. तर किती दिवस झाले तुम्ही पैसे देऊन आता?
आता आमचे 2-2 वर्ष होत आले पैसे.
2 दिवस. मग तुम्ही त्यांना भेटले का नंतर?
भेटलो आम्ही, बोललो त्यांना, ते म्हणते आता तुमचे पैसे वापस घेऊन टाका, तुमचे पैसे द्यायला तयार आहे, पण आम्हाला पैसे पाहिजेच नाही आता, आम्हाला घरं पाहिजे आणि दिले ते पैसे सुद्धा आम्हाला वापस पाहिजे.
किती किती जण आहे असे घरकुलवाले का ज्यांनी 80-80 हजार?
67, 37, 37 लोक.
37.
मागील आठवड्यामध्ये जो या देशाचा मूळ निवासी आहे, जो आदिवासी समाज, भिल्ल समाज, तर नगर परिषदेने म्हणजे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी ते कसत होते जमिनाने राहतही होते, तर ती त्या भूखंडावरती अतिक्रमण आमचं आहे असा दावा करून त्यांना रात्री बेघर केलेला आहे. त्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी व्हिजिट दिली, भेट दिली, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. परंतु त्याही घटनेचा आणि या नगर परिषदेचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो रिपब्लिकन सेनेच्या वतीनं. कारण तुम्हाला कुठली कारवाई करायची तर त्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी नोटीस द्यायला हवी होती, परंतु पोलीस प्रशासनाच्या बळावरती आणि या इथल्या अधिकाऱ्यांनी मुजोरी केलेली आहे आणि त्यांना आज रोजी बेघर केलेलं आहे. आमच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अशी मागणी आहे की त्यांना जमीन तर द्याच, परंतु त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था कायमस्वरूपी त्या कुटुंबाची करण्यात आली पाहिजे, ही सुद्धा आमची आज प्रमुख मागणी आहे.